नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. तर मित्रांनो, काल भोरकडवाडीचं ओपनचं मैदान पार पाडलं. या मैदानात निसर्गाचा कोणताही अडथळा आला नाही. मित्रांनो, काल या मैदानात बाजी मारली ती बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आणि त्याच्यासोबत होता तो झरेचा पाकऱ्या. दोन्हीसुद्धा नंदी जबरदस्त पळाले. आणि मित्रांनो, काल निंबाळकर सरांचा सर्जा देखील फायनलमध्ये राहिला होता. पण मित्रांनो, काल नवमिंदकेसरी bakasur आणि मुंबई गाजवणारा मिलिंद शेठ कोसगाव यांचा मिलिंद शेठ पाटील कोसगाव यांच्या भुंगाला सेमीला हार पत्करावी लागली. पण लवकरच हे दोन्हीसुद्धा नंदी कमबॅक करतील, कारण टॉपचे नंदी आहेत. आणि मित्रांनो, भुंगाला सुद्धा चांगला स्पीड आहे, bakasur ला सुद्धा चांगला स्पीड आहे. त्या सेमीमध्ये जी गाडी जिंकली ती सुद्धा गाडी मित्रांनो जबरदस्त अशी पळाली. तर मित्रांनो, आता आपण येऊया मूळ मुद्द्याकडे. तर नवहिंदकेसरी bakasur आता येणाऱ्या आगामी मैदानात नक्की कोणत्या मैदानात पळणार, bakasur नक्की किती दिवस आरामावर आहे? तर मित्रांनो, चला आता आपण बघूया bakasur नक्की कोणत्या मैदानात पळणार आहे. तर मित्रांनो, येत्या एकतीस तारखेला विरकडवाडीचं भव्य दिव्य हिंदकेसरी ओपनचं मैदान संपन्न होतं आहे. आणि मित्रांनो, या मैदानात नवहिंदकेसरी bakasur शंभर टक्के येणार आहे. आणि मित्रांनो, ह्यावेळी नवहिंदकेसरी bakasur हिंदकेसरी मैदान आहे, त्याच्यामुळे नक्कीच टॉप पायऱ्यात येईल आणि नक्कीच कमबॅक करेल. आणि मित्रांनो, अजून एक सांगायची गोष्ट की नवहिंदकेसरी bakasur या मैदानात दशम हिंदकेसरी होऊ शकतो. तर मित्रांनो, बघूया मैदानात नक्की काय घडतं आहे. bakasur ला खूप खूप शुभेच्छा. कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye guys.